फार मेहरबानी आहे.
मी बघून येतो जरा.
हॅलो आंध्र ग्रमिक फ्रॉम मॉस्को.
अफगाणिस्तानात सैन्य घुसवल्याबद्दल साहेब रशियाला दम देत आहे.
आता जरा आमचं बघा की जरा.
थांबा थांबा, मी विचारून येतो. अरे पुन्हा फोन आला.
हॅलो, हा शरू, हा अरे कसं काय, नमस्कार. हो मला कळलं, निरोप कळला. त्या गावकऱ्यांनी माझा सत्कार ठेवलाय, अध्यक्ष तू आहे म्हणजे यायलाच पाहिजे, असं काय करतो. हो येणार येणार, नक्की येणार. तुझ्या अध्यक्षाली होतो, छान आहे, काळजी करू नको.
शरद पवार.
हा मी सांगतो ना, ठीक आहे. अरे आभार कसले मा काय रे वेळा कुठला. अच्छा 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 अच्छा.
चालेल, मी बघतो जरा. काय आहे साहेबांना एकसारखे फोन येत. बघा फोन आला.
हॅलो डीएसपी साहेब, कमाल झाली. तुम्ही कामगारांचे प्रश्न आले की आम्हाला मध्यस्थ घालता, तंटे झाले की आम्हाला बोलवता आणि आमच्या आश्वासनं पाळत नाही. लक्षात ठेवा, मी आता हे सहन करणार नाही. हा का होत काय नाहीये, असं काय करता?
पोलिसालाच दम देतस साहेब.
पोलीस खात्यात आमचा विश्वास नाही का? मग झालं पाहिजे म्हणजे झालं पाहिजे. कामगारांच्या संबंधामध्ये आमचं तुम्ही आश्वासन घेता आणि एकदा ते आश्वासन पुरं पाळत नाही म्हणजे काय? असं नाही करा काय, मला झोपायचं नाही सांगून ठेवतो.
आता मी बघतो. अरे काय साहेब, लय बिझी माणूस आहे.
हेलो, अरे बाबूजी कहाँ से बोल रहे हैं? पटना से? अच्छा, अरे मैं तो समझा आप दिल्ली में हैं. हाँ हाँ बर, मला वाटतं इकडे आला. इकडे का?
जगजीवन रामबाबू.
बर बर.
अरे काय फोनवर फोन.
शेखर राव, हा कधी येतो बाबा महाराष्ट्रामध्ये? या एकदा फिरायचं आपल्याला सगळीकडे एकदा. हो बराच मार बसलेला आहे, बरोबर बरोबर, प्रयत्न करू.
काम पुष्कळ, कामाचा व्याप दांडगा.
नाही ते आता पण आता आता त्याच्यात जरा आमचं जरा पहिलं झालं.
आता मी विचारलो नाही, पण काय आहे बघतो मी.
हॅलो अमिताभ बच्चन, मिस्टर लंबू. हो हो हो, अरे बाबा गावातल्या लोकांनी तुझा सत्कार ठेवलाय. हा जयाला घेऊन ये गुड्डी, हा बच्चे कंपनी घेऊन ये जरा, मस्त हवा इकडं. हा आमच्याकडे पिठलं पिठलं करतात, पुरणपोळ्या, होळी आहे, जरा मजा करू. काय बियर बेटा सोडली वाटतं तू बा. अच्छा लंबू, गुड बाय. अच्छा राहू, ही माणसाला घेऊन ये बाबा.
हाजी चला साहेब,
हळू. हो, काळजी करायचं नाही.
आदरानं बोला, महाराज लय मोठे आहेत.
कल्पना आहे मगाच्या समजा भाषणावरून कल्पना आली.
या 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 या, नमस्कार. बसा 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 बसा. कोण राहू मंडळी?
साहेब, हे आमच्या गावचे पाटील सुभाषराव पाटील, साहेबांची ओळख करून द्यायला ना.
बर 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 बर.
हा, नको नको, काय झालं
काय पाटील, गावचा विकास वगैरे काय म्हणतोय?
काय बघा साहेब, तसं आमचं गाव जरा आड बाजूला आहे, कुणाचं ध्यानच नाही गावाकडं.
बर बर बर.
तर विकास काय झाला नाही, समजा भकासच आहे.
हा, म्हणजे तसे पुढारी पाहिजेत ना, पुढारी पाहिजेत ना. बघता बघता कराड बघा किती पुढे आलं. सांगली घ्या. हा, अहो सांगली आणि कराडला विमानतळ झालेत, गावात एक सुद्धा विमान नसताना काय साहेब?
पण मला काय म्हणायचं साहेब, अहो तसं दांडगं पुढारी भेटलं होत्या गावासनी.
हा दांडग असं का तसं हायब्रीड. हा हा, आता त्यांची पोझिशन डाऊन झाली म्हणा, नाहीतर दोन वर्षात कराड आणि सांगलीला बंदर झाली असती. बंदर लिहून घ्या.
बंदर
कराड सांगलीला समुद्र कुठं आहे?
काय कमाल झाली, तुम्ही अजून किती मागात मंडळी. माणूस चंद्रावर गेलेला आहे. अहो समुद्र सुद्धा हटवता येतो.
हा
रत्नागिरीच्या जरा पुढे जायचं आणि प्रचंड भिंत बांधायची, सगळं पाणी कराडच्या बाजूला वळवायचं. बदा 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 पाणी कोयनेमध्ये, कृष्णेमध्ये, प्रीती संगम. युरोप मधून बोटी घेऊन लोक बघायला आले असते. हा प्रीती संगम. राजकारण चुकलं सगळं.
थोडा पुष्कळ चुकलं नाही. मी काय म्हणतो, मी थांबतो.
तुम्ही का आलात ते सांगा.
माझं काय म्हणणं आहे, समजा गावकऱ्यांच्या वतीने मी तुमचं पाय धरतो, हे पाय आमच्या गावाला लागलं पाहिजे आणि विकासाचा श्रीफळ श्री गणेशा तुमच्या हातनं झालं पाहिजे.
काय आता तुम्ही काय राहू?
नाही नाही हा नाही, एवढं मनावर घ्याच, मनावर घ्या.
हा?
गावचा विकास करायचा आहे बाबा.
असं आपल्या गावचा विकास.
तुमच्याकडे
हा, आता समजे लोक म्हणतात तर आपल्याला जायला काय हरकत नाही साहेब.
काय मंडळी, राहू म्हणजे आमचा उजवा हात, त्याचं म्हणणं आम्हाला मोडवत नाही. आपण निघूया. चला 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 चला.